नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज tait या परीक्षेचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी पहिली शिफ्ट झाल्यानंतर सर्वांचीच उत्सुकता लागलेली असते की पेपरमध्ये काय आलेलं असेल, कोणते प्रश्न आले, कोणते टॉपिक कव्हर झाले, कोणते नाही. तर चला वेळ वाया न घालवता आपण सुरू करूया. आज हे बघा, हे माझं हॉल तिकीट आहे. आजच्या पहिल्या दिवशी, पेपरच्या पहिल्या दिवशी पहिल्या शिफ्टमध्ये माझा पेपर होता आठ वाजता. तुम्ही हॉल तिकीटमध्ये बघू शकता.
हॉल तिकीटवर जरी आठ वाजताचा रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे तरी इन्स्ट्रक्शनमध्ये सांगितलेलं की तुम्ही पंधरा मिनिट आधी तिथे हजर असायला हवे. आजचा हा पेपर नऊ ते अकरा असा सुरू होता आणि पेपर झाल्यानंतर तिथे सेंटरवरच तुमच्याजवळचं हॉल तिकीटची प्रिंट, आधार कार्डच्या झेरॉक्सची प्रिंट आणि तुम्हाला दिलेली रफ शीट हे सर्व तिथे सेंटरवर जमा करून घेतलेलं होतं. हे हॉल तिकीट मी एक्स्ट्रामध्ये प्रिंट करून ठेवलेलं आहे, कारण की द जेव्हा रिझल्ट लागतो तेव्हा धावपळीमध्ये मोबाईलमधलं आपलं हॉल तिकीटचं पी डी एफ कुठे गेलेलं ते मिळत नाही. मी पेपरसाठी पहिलं सेंटर वर्धा सिलेक्ट केलेलं होतं आणि मला वर्धाचे सेंटर मिळालेलं आहे. भरपूर विद्यार्थी असे आहे ज्यांनी one two three option select केलेले सेंटरपैकी कोणतंच सेंटर त्यांना आलेलं नाही आहे, चौथं भलतंच सेंटर त्यांना मिळालेलं आहे. तर तुम्ही आधी सेंटर कुठे आहे, आपल्याला जायला किती वेळ लागेल याची सर्वांनी खात्री करून घ्यायची आहे. या हॉल तिकीटवर तुम्हाला घरून काहीच लिहून न्यायचं नाही आहे. फक्त जिथे फोटो पेस्ट करायला सांगितलं आहे तिथे तुमचा फोटोग्राफ पेस्ट करायचा आहे आणि त्यावर अशी सिग्नेचर करायची आहे जी की अर्धी पेपरवर आणि अर्धी फोटोवर जाणार. खाली दिलेल्या हॉल तिकीटच्या जिथे ब्लँक स्पेस आहे तिथे तुम्हाला घरून काही लिहून न्यायचं नाही आहे आणि जिथे दिलेलं आहे handwriting sample at the time of online examination तिथे तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मॅसेज तुमच्या हँडरायटिंगमध्ये तिथे लिहायचं आहे. आजच्या आमच्या शिफ्टमध्ये सर्वांना एकच मॅसेज आलेला, तो असा होता, tweeting is like sending cool telegram to your friend. आणि त्याखाली दिलेला I have bought and attach my, तिथे तुम्ही जर पॅन कार्ड नेलेलं असेल तर पॅन कार्ड लिहायचं आहे, आधार कार्ड नेलं असेल तर आधार कार्ड लिहायचं आहे आणि समोर तिथे नंबर, हे पण तिथे इन्व्हिजिलेटर समोर तुम्हाला इथे लिहायचं आहे. घरून काही लिहून न्यायचं नाही आहे आणि I D proof म्हणून फक्त पॅन कार्ड किंवा आधार कार्ड न्यायचं आहे. वोटिंग कार्ड तिथे ते लोक ॲक्सेप्ट करत नाही.
तर इथे कोणते टॉपिक इथे आलेले आहे पेपरमध्ये? पेपर हा सोपा होता. तुमची जर टाईम मॅनेजमेंट होत असेल तर बरोबर वेळ पुरवून हा तुमचा पेपर हा पूर्ण कव्हर होतो.
पण माझी टाईम मॅनेजमेंट थोडी कमी पडली किंवा काही, तर माझे जवळपास एकशे साठ प्रश्न सोडवणं झाले. त्यानंतर मी तुक्के लावले. तर इथे सुरुवातीला मला प्रश्न आलेले होते. अगदी सुरुवातीचा पहिला प्रश्न मला आलेला सिटिंग अरेंजमेंटचा. सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट होती ज्यामध्ये आठ व्यक्ती बसलेले होते. खूप काही किचकट सिटिंग अरेंजमेंट नव्हती, लगेचच ती तीन मिनिटात होणारी अशी सिटिंग अरेंजमेंट होती. त्यावर पाच प्रश्न असे आलेले होते. तर यापूर्वी जाणून घ्या, तुम्ही पेपरमध्ये पेपरला जाण्यापूर्वी तुम्ही काय सोबत न्यायचे. पेपरला जाण्यापूर्वी तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. जे तुम्ही सोबत न्याल I D proof म्हणून आधार किंवा पॅन कार्ड, त्याची एक झेरॉक्स तुमच्यासोबत असणे गरजेचं आहे. सेंटरला जाताना फक्त तुमचे हॉल तिकीट, तुमचे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड आणि त्याची एक झेरॉक्स तुम्ही सोबत न्यायची. जर तुमच्या हातात अंगठी, बांगडी, सोन्याचे काही कानातले, गळ्यात काही असेल तर ते तुम्ही घरीच आधी काढून ठेवलेलं अजूनच बरे. नाही जरी काढून ठेवलं तरी ते तिथे तुम्हाला ते सेलोटेपनी कव्हर करून देतात आणि नंतर तुम्हाला से हॉलमध्ये एंटर दे एंट्री देतात. तर बघा, इथे प्रश्न आलेले आहे. प्रमाणे दोन हजार बावीसमध्ये पेपर झालेला होता, त्याचप्रमाणे थोडाफार हा पेपर आलेला होता. I B P एसचा पॅटर्न कोणी सांगू शकत नाही, त्यामुळे आता आजचा पेपर कसा आलेला आहे यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की पुढील पेपर हे कशा पद्धतीचे येऊ शकतात किंवा यापेक्षा सोपे येऊ शकतात किंवा यापेक्षा कठीणही येऊ शकतात. तर इथे पहिला सिटिंग अरेंजमेंटचा प्रश्न आलेला होता. पूर्ण पेपरमध्ये मला तीन सिटिंग अरेंजमेंट आलेल्या. एक सरळ रेषेत बसलेले सर्व लोक उत्तरेकडे चेहरा करून बसलेले असे होते आणि एक सर्क्युलर ज्यामध्ये सर्व आठ जण जे बसलेले होते ते सर्व वर्तुळाच्या बिंदूकडे बघत होते आणि एक पझल म्हणून आलेलं होतं ज्यामध्ये आठ बॉक्स एकावर एक ठेवलेले होते. त्यानंतर इथे मराठीमध्ये पॅराजंबल आलेलं, एक पॅराजंबल आलेलं, इंग्लिशमध्ये एक पॅराजंबल आलेलं. मराठीचं पॅराजंबल असं होतं, एक गोष्ट होती, शिक्षकांनी विद्यार्थ्याला त्याच्या पालकाला बोलावण्यासाठी चिठ्ठी लिहून दिलेली होती. ती जी चिठ्ठी आहे ती वडिलांच्या धाकाने किंवा वडिलांच्या मार वडील मारतील म्हणून ती चिठ्ठी काही विद्यार्थ्याने पालकांना दिलेली नव्हती आणि परिणामी ते पालक शिक्षकांना भेटायला आलेले नाही.
आणि शाळेत गेल्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्याला विचारल्यावर विद्यार्थ्यांनी काहीतरी थाप मारून दिली. तर त्याच संध्याकाळी शिक्षकाला ते पालक बाजारामध्ये भेटले. अशी एक गोष्ट होती मराठीमध्ये पॅराजंबलची. यावर पाच प्रश्न आलेले. त्यानंतर इंग्रजीचे पॅराजंबल, त्यावर सुद्धा पाच प्रश्न आलेले. खालीलपैकी रिक्त जागेमध्ये कोणता शब्द लिहिण्यास वाक्याचा अर्थ पूर्ण होईल असे मराठीचे पाच प्रश्न आणि इंग्रजीचे पाच प्रश्न होते. सोपे होते, जास्त काही कठीण नव्हतेच. त्यानंतर पॅराग्राफ किंवा कविता, इंग्रजीमध्ये मराठीमध्ये एकही पॅराग्राफ किंवा कविता आलेली नाही. आजच्या पहिल्या दिवसच्या पहिल्या शिफ्टमध्ये एकही कविता किंवा एकही पॅराग्राफ आलेला नव्हता. त्यानंतर मराठीमध्ये निश्चित एकवचन असलेला शब्द ओळखा असे जवळपास तीन ते चार प्रश्न होते. निश्चित एकवचन असलेले चार आणि यावेळेसच्या टेटमध्ये पाच ऑप्शन आलेले नाही आहे, फक्त चारच ऑप्शन आलेले आहे. तर निश्चित एकवचन असलेले शब्द ओळखा असे जवळपास तीन ते चार प्रश्न आलेले. त्यानंतर एरर स्पॉटिंग आलेलं, इंग्रजी आणि मराठीचे एरर स्पॉटिंग आलेले जवळपास तीन तीन प्रश्न आले इंग्रजी आणि मराठीचे. वाक्यातील चुकीचा भाग ओळखा, ए बी सी डी असे भाग दिलेले होते. पण ऑप्शन चारमध्ये ए बी सी डी असे चार ऑप्शन नव्हते, तर प्रत्येक प्रश्नात ए बी सी यापैकी नाही किंवा ए दिलेला नव्हता यापैकी नाही, बी सी डी किंवा बी दिलेला नव्हता, ए सी डी यापैकी नाही अशा प्रकारचे ऑप्शन होते. त्यानंतर दिलेलं होतं वाक्यातील शब्दासाठी दुसरा शब्द सांगा, म्हणजे एक वाक्य दिलेलं त्यामध्ये एखादा वर्ड हा बोल्ड केलेला होता किंवा अंडरलाईन केलेला होता, त्यासाठी दुसरा शब्द सांगा असं म्हटलेलं होतं. किंवा एखादं वाक्य पण लिहिलेलं होतं आणि त्यामधल्या त्याचा जो अर्थ निघतो त्यासाठी कोणती म्हण इथे वापरण्यात येईल असं विचारलेलं होतं. मानसशास्त्रामध्ये सुद्धा शास्त्रज्ञ किंवा त्यांची उपपत्ती याबद्दल एकही प्रश्न विचारलेला नव्हता. शिक्षकांची भूमिका काय असते विद्यार्थ्यांच्याबद्दल यावर मॅक्झिमम प्रश्न यावरच होते की विद्यार्थ्यांबद्दल शिक्षकांची भूमिका असू शकते, शिक्षक शिक्षणाच्या बद्दल शिक्षकांची भूमिका काय असू शकते याबद्दल होते. त्यानंतर ॲड्रेसचे करेक्ट ॲड्रेस ओळखा यावर आठ ते दहा प्रश्न होते आणि ॲड्रेस काही खूप मोठे नव्हते, छोटे छोटे ॲड्रेस होते. त्यामध्ये म्हणजे तुम्ही जर बारकाईने बघितलं तर लगेचच तुमच्या लक्षात येतील असे ॲड्रेस होते. आठ ते दहा प्रश्न होते, कुणाकुणाला बारा ते चौदा प्रश्नसुद्धा आलेले आहे. त्यानंतर
भागीदारी यावर, पार्टनरशिपवर यावर क्वेश्चन आलेले आहे. एक प्रश्न मला आठवतो, त्यामध्ये आहे की व्यक्ती ए आणि बीने व्यवसायात गुंतवणूक केलेली आहे. व्यक्ती एने गुंतवणूक केलेली आहे पाच हजार चारशे रुपये आणि व्यक्ती बीने गुंतवणूक केलेली आहे चार हजार आठशे रुपये. जर बीचा फायदा बत्तीसशे असेल म्हणजे तीन हजार दोनशे असेल तर एचा फायदा किती, असा सोपा असा प्रश्न तिथे विचारलेला होता पार्टनरशिपवर. आणि जे मी एकशे साठ प्रश्न सोडवले आणि वरचे चाळीससुद्धा मी शेवटच्या दहा मिनटात म्हणा किंवा नऊ ते दहा मिनटात मी तुक्के मारले, तर त्यामध्ये सुद्धा मी नजर टाकली प्रश्नावर, पण त्यामध्ये मला ट्रेन, बोटचा प्रवाह, बोट, नळ, टाकी किंवा वेळकाढ यावर एकही प्रश्न मला तिथं दिसलेला नाही माझ्या पेपरमध्ये. नॉन व्हर्बलमध्ये आकृत्यांवर प्रश्न होता, पेपर कटिंगचा एकही प्रश्न आलेला नव्हता. नॉन व्हर्बलमध्ये विचारलेलं होतं की चार आकृत्या दिलेल्या आहे, पाचवी आकृती ओळखा, किंवा पहिली आकृती दिलेली आहे, दुसरी आकृती दिलेली आहे, तिसऱ्यामध्ये क्वेश्चन मार्क दिलेला, चौथी आकृती दिलेली आहे, तर तिसऱ्या नंबरची आकृती कोणती येणार हे ओळखा. आणखी दिलेलं होतं क्वेश्चनमध्ये दिलेल्या दोन आकृत्या, त्यामधील संबंध ओळखा आणि ऑप्शनमध्ये दिलेल्या चार ऑप्शनमध्ये दोन दोन अशा आकृत्या दिलेल्या, तर त्यामधले प्रश्नामध्ये असलेल्या आकृतीचा संबंध ओळखून तोच संबंध असलेली आकृती आपल्याला उत्तरामध्ये ओळखायची होती, अशा प्रकारचा प्रश्न आलेला होता. त्यानंतर आणखी आलेलं होतं सिम्प्लिफिकेशन. सिम्प्लिफिकेशन पण खूप इझी होते, खूप काही मोठे सिम्प्लिफिकेशन नव्हते. ॲप्रॉक्झिमेशनचा एकही प्रश्न आलेला नव्हता, ॲप्रॉक्झिमेशनचा प्रश्न नव्हता, सर्व सिम्प्लिफिकेशनचे होते आणि सोपे प्रश्न होते. त्यानंतर कोडिंग डिकोडिंगवर एक प्रश्न आलेला, त्यावर एकच कोडिंग डिकोडिंग होती, त्यावर पाच प्रश्न आलेले. त्यानंतर कम्पॅरिझन आलेलं, कम्पॅरिझन पण खूप काही कठीण होते, छोटे छोटे असे सेंटेन्सेस दिलेले होते आणि त्यामध्ये कम्पॅरिझन करायचं होतं. कम्पॅरिझनचे जवळपास चार ते पाच प्रश्न आलेले. त्यानंतर डिस्टन्स अँड डायरेक्शन दिलेलं होतं एक, त्यावर पाच प्रश्न आले होते. त्यानंतर ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध, यावर सुद्धा पाच प्रश्न आलेले आहे. त्यानंतर तर्कशास्त्र, तर्कशास्त्र म्हणजेच एक सेंटेन्स दिलेला आहे, दुसरं सेंटेन्स दिलेलं आहे, स्मूथ हे क्लीन आहे, क्लीन हे नीट नाही, अशा प्रकारचे त्यावर जवळपास तीन ते चार प्रश्न आले होते. डाटा इंटरप्रिटेशनचा एकही प्रश्न पेपरमध्ये नव्हता. डाटा इंटरप्रिटेशनचा एकही प्रश्न आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारलेला नव्हता. दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारला असेल किंवा दुसऱ्या विद्यार्थ्यांना मी चर्चा केली तर एकालाही डाटा इंटरप्रिटेशनचा क्वेश्चन आलेला नव्हता. पण काही मला बोट बोट ट्रेनचे एक्झाम्पल आलेले नव्हते, परंतु काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना एकच बोटचा क्वेश्चन किंवा एकच ट्रेनचा प्रश्न असं आलेलं आहे. नंबर सिरीज विचारलेली होती, रॉंग नंबर विचारलेला नव्हता. नंबर सिरीज विचारलेली होती, चार नंबर दिलेले आहे, पाचवा नंबर ओळखा, किंवा पहिला नंबर दिलेला आहे, दुसरा नंबर ओळखा, पुढे तीन नंबर आणखी दिलेले आहे, पाच नंबरपैकी तिसरा नंबरचा नंबर दिलेला नाही आहे तो ओळखा. रॉंग नंबर विचारलेला नव्हता, म्हणजे जसे चार नंबर दिलेले आहे आणि त्यामधला रॉंग नंबर कोणता असा प्रश्न विचारलेला नव्हता. पाच नंबर दिलेला आहे, त्यातला पहिला दिलेला आहे, दुसरा दिलेला नाही आहे, तिसरा चौथा पाचवा दिलेला आहे, तर दुसरा नंबर कोणता तो ओळखा. तर तो तुम्ही फरकाने किंवा स्क्वेअरने असं तुम्ही तर्क तुम्ही लावा, तिथे तिथे तुम्हाला लगेचच उत्तर मिळू शकते. शेकडेवारीवर प्रश्न आलेला, शेकडेवारीवर पण प्रश्न आलेले होते. त्यानंतर मिक्सचरचे जे क्वेश्चन आहे, जसे दुधाचं मिक्सचर पाण्यासोबत, मधाचं मिक्सचर, असा एकही प्रश्न आजच्या पहिल्या शिफ्टच्या पेपरमध्ये नव्हता. त्यानंतर चढत्या इंग्रजीमध्ये अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार लावा असं ते चार शब्द दिलेले होते, त्यातला तीन ते चार प्रश्न असे होते ज्यामध्ये फक्त तिस डावीकडून तिसऱ्या नंबरचा शब्द हा विचारलेला होता. चढत्या क्रमाने अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार लावल्यानंतर डावीकडून तिसरा नंबर शब्द कोणता येणार हे तिथे विचारलेलं होतं. आणखी एक प्रश्न होता, रिमेंबर या शब्दातील डावीकडून तिसरा, उजवीकडून पाचवा, डावीकडून असलेल्या तिसऱ्या घ अक्षराच्या उजवीकडून दुसरा असे शब्द विचारलेले होते आणि त्यापासून किती मिनिंगफुल वर्ड तयार होतात की नाही हे विचारलेलं होतं. असे चार अक्षरं निवडून त्यामधले, आणि मी ज्ञान वराडे सरांचं लेक्चर केलेलं, त्यांनी सांगितलेलं आहे की असा कोणताही प्रश्न आला तर तो स्किप करायचा, कारण की कुठलेही चार अक्षर एका ठिकाणी आले तर त्यापासून एकापेक्षा जास्त शब्द तयार होतात आणि यावर वेळ वाया घालवायचा नसतो, म्हणून हा मी स्किप केला आणि यामध्ये मी ऑप्शन ऑप्शन चूज केला तीनपेक्षा जास्त. तर अशा प्रकारचा हा आजचा पेपर होता. तर तुम्ही आता चांगला अभ्यास करा. ज्यांचा पेपर आहे त्यांनी सर्वांना, ज्यांचे पेपर उद्या आहे किंवा पाच तारखेपर्यंत केव्हा तरी आहे, त्या सर्वांना ऑल the best. छान पेपर सोडवा आणि यावेळेच्या भरतीमध्ये तुम्ही नक्की शिक्षक म्हणून पात्र व्हाल.